पाणी पिऊन घ्यायचंय आणि ध्यानाच्या स्थितीमध्ये यायचंय. पाय क्रॉस करायचे, हातांची बोटं एकमेकांमध्ये गुंफून मांडीवर ठेवायचे आणि अलगदपणे आपले डोळे बंद करून घ्यायचे. एक दीर्घ श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि हळूहळू बाहेर सोडायचा आहे. पुन्हा एक दीर्घ श्वास आतमध्ये आणि हळूहळू बाहेर. संपूर्ण लक्ष आपल्या आतमध्ये द्यायचं आहे. आपलं शरीर एकदम रिलॅक्स अवस्थेमध्ये आहे, सहज स्थितीमध्ये आहे, आरामदायी स्थितीमध्ये आहे. संपूर्ण लक्ष आतमध्ये, आपल्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासावर लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक श्वासानुसार आपलं शरीर एकदम रिलॅक्स होत चाललंय, शिथिल होत चाललंय, शांत होत चाललंय. प्रत्येक श्वास आपल्या शरीरासाठी आवश्यक असलेली ऊर्जा घेऊन आतमध्ये प्रवेश करतोय आणि ही ऊर्जा आपल्या प्रत्येक शरीराच्या पेशीमध्ये, शरीरातली प्रत्येक पेशीमध्ये, अणुमध्ये, रेणूमध्ये, D N A मध्ये, R N A मध्ये प्रत्येक पेशींपर्यंत पोहोचत आहे. आपल्या D N एचं ऍक्टिव्हेशन तर कालपासून चालू झालेलंच आहे. संपूर्ण लक्ष आतमध्ये. ही वैश्विक ऊर्जा आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरत चालली आहे. आपलं शरीर एकदम हलकं हलकं होत आहे, रिलॅक्स होत आहे, शांत झालेलं आहे, शिथिल झालेलं आहे.
आपला येणारा आणि जाणारा श्वास बघायचा आहे. अनमोल असा आपला अमूल्य असा हा श्वास आपल्या शरीरामधली ऊर्जा वाढवत आहे. ज्या काही ऍक्टिव्हेशनच्या प्रोसेस आहेत, सकारात्मकतेच्या प्रोसेसेस आहेत आपल्या शरीरातल्या, त्या सर्व प्रोसेससाठी, प्रक्रियांसाठी ही कॉस्मिक एनर्जी, ही ऊर्जा आपल्याला सहाय्य करत आहे. संपूर्ण शरीर एकदम रिलॅक्स आणि शिथिल झालंय, शांत झालंय. प्रत्येक श्वासासोबत आपल्या शरीरामध्ये ऊर्जा वाढत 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 चाललेली आहे आणि ही ऊर्जा आपल्याला हायर फ्रिक्वेन्सीमध्ये राहण्यासाठी मदत करत आहे, अवेअरनेसमध्ये राहण्यासाठी मदत करत आहे, जाणीवेत राहण्यासाठी मदत करत आहे. आपण जे काही कर्म करतोय, ज्या काही गोष्टी करतोय, जे काही ज्ञान घेतोय, ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत आपल्या सोलच्या प्रगतीसाठी, आत्म्याच्या प्रगतीसाठी, त्या सर्व गोष्टी या ऊर्जेच्या सहाय्यानं आपल्या DNA मध्ये, आर एन ए मध्ये, आपल्या जीन्समध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हायला लागलंय, त्याचा वापर व्हायला चालू झालेला आहे. आणि त्या वापरामुळे आपल्या आतमध्ये जाणीव वाढायला लागली आहे, consciousness, चेतनेचा स्तर उंचावायला लागलाय. प्रत्येक येणारा आणि जाणारा आपला हा श्वास अनुभवायचा आहे. संपूर्ण लक्ष आपल्या आतमध्ये नैसर्गिकरित्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या आपल्या कोमल, सुंदर, निर्मळ, प्रेमळ अशा या श्वासावर द्यायचं आहे. या श्वासाचा प्रवास अनुभवायचा आहे. या श्वासामुळे आपण आपल्या हायर सेल्फला, परमात्म्याला कनेक्ट व्हायचं आहे आणि हे कनेक्शन आपल्याला सतत ठेवायचं आहे आपल्या परमात्म्यासोबत, ज्यामुळे आपल्याला योग्य ते मार्गदर्शन आणि गायडन्स त्या परमात्म्याकडनं मिळेल.
त्यामुळं आपल्याला नेहमी आपल्या श्वासासोबत राहायचं आहे. येणारा आणि जाणारा आपला हा सुंदर निर्मळ असा हा श्वास. पुढचे काही मिनिटं आपल्याला आपल्या श्वासासोबतच राहायचं आहे.
नैसर्गिकरित्या येणारा आणि जाणारा श्वास अनुभवायचा आहे. श्वासावर लक्ष द्यायचं आहे.
शेवटचे पाच मिनिट आपल्याला आपल्या श्वासासोबत राहायचे आहे. नैसर्गिकरित्या येणारा आणि जाणारा आपला श्वास अनुभवायचा आहे.
शेवटचे दोन मिनिटं आपल्याला आपल्या श्वासासोबत राहायचंय. आपला येणारा आणि जाणारा आपला हा श्वास अनुभवायचा आहे. प्रत्येक श्वास.
हळूहळू आपल्याला आपल्या भौतिक अवस्थेमध्ये यायचं. पायांची बोट हलवून घ्यायचे, हाताची बोट हलवायचे आणि अलगदपणे आपले हात रिकामे करून आपल्या डोळ्यांवर ठेवायचे. पाच, चार, तीन, दोन, एक आणि शून्य. हळूहळू हाताच्या आतमध्येच खाली बघत बघत डोळे उघडायचे आहेत आणि ध्यानातून बाहेर यायचं आहे. ज्यांना ध्यान कंटिन्यू करायचं आहे ते ध्यान कंटिन्यू करू शकता आणि जे ध्यानातून बाहेर आलेत त्यांनी पाणी पिऊन घ्यायचंय.
Thank you, thank you so much सगळ्यांना. Thank you ब्रह्मांडीय ऊर्जेला, vihangam च्या प्लॅटफॉर्मला, sudarshan pyramidला, मंगल मॅडमना आणि thank you Manisha मॅडमना की आपण दोन तीन दिवसापासून त्यांच्यामुळे म्हणजे त्यांच्या झूम लिंक पासून कनेक्ट होऊ शकतोय झूम वरती, इव्हन प्रश्न विचारू शकलो आज. तर thank you त्यांना सुद्धा. Thank you so much सर्वांना.
Thank you madam, खूप खूप धन्यवाद. अगदी छान विषय, इंटरेस्टिंग विषय, खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना समजून सांगितल्याबद्दल आणि पुढचाही इंटरेस्ट खूप सगळ्यांमध्ये इंटरेस्ट क्रिएट झाल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. मनीषा मॅडम, तुमचेही धन्यवाद की <laughs> प्रॉब्लेम जो आला त्याला तुम्ही एकदम उभे राहिलात ठामपणे आणि सकाळी लवकर उठून लिंक तयार केली. तर मनीषा मॅडम, तामाणे मॅडम, तुमचं खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांचेच धन्यवाद की तुम्ही पण रेकॉर्डिंग मिळत असताना सुद्धा की रोज उपलब्ध राहिलात, उपस्थित राहिला, हे जास्त विशेष आहे. मला वाटलं रेकॉर्डिंग असेल तर बरेच जण कमी होतील, तर तसं झालं नाही, उलट वाढलं. रेकॉर्डिंग बघून नंबर वाढलेला आहे, त्यामुळं तुमचे सर्वांचे धन्यवाद. आता मॅडमना मी अशी विनंती करेल, लवकरच तुम्ही नवीन कार्यक्रम घेऊन यावा किंवा याचाच भाग दोन आपण पुढे डिटेलमध्ये बघूयात. त्यात काही सेशन्स मी पण घेईल, काही तुम्ही घ्या, अशा पद्धतीने आपण प्लॅन करूयात. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद.
Thank you, thank you सर्वांना.
धन्यवाद, धन्यवाद.